नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण E P S pension धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत आणि ती आहे मित्रांनो, E P S पेन्शनमध्ये ऐतिहासिक वाढ. आता लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार दरमहा आठ हजार पाचशे पेन्शन, सरकारने दिली मंजुरी. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आली आहे. केंद्र सरकारकडून E P S अंतर्गत पेन्शनमध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे आता पात्र कर्मचाऱ्यांना दरमहा किमान आठ हजार पाचशे रुपये पेन्शन मिळणार आहे. पेन्शन वाढीचा निर्णय कोणासाठी? मित्रांनो, हा निर्णय खास करून ई पी एफ ओ अंतर्गत नोंदणीकृत कर्मचाऱ्यांसाठी आहे. ज्यांनी E P S अंतर्गत सेवा दिली आहे त्यांना ही सुधारित रक्कम लागू होईल. पूर्वी किती मिळत होती पेन्शन? मित्रांनो, पूर्वी E P S अंतर्गत पेन्शनची रक्कम एक हजार इतकीच होती. मात्र आता सरकारने त्यात सातशे पन्नास टक्क्याची वाढ करत ही रक्कम आठ हजार पाचशे पर्यंत नेली आहे. सरकारकडून मंजुरी. मित्रांनो, या ऐतिहासिक निर्णयाला केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. कामगार मंत्रालयाने यावर अंतिम शिक्कामोर्तब केला असून लवकरच या योजनेची अंमलबजावणीची अधिसूचना जारी केली जाईल. पात्रता काय असेल पहा मित्रांनो, कर्मचारी ई पी एफ ओचा सदस्य असावा, E P S अंतर्गत ठराविक काळासाठी योगदान दिलेले असावे, सर्व नियम व अटीचे पालन आवश्यक. याचा फायदा कोणाला होणार? तर मित्रांनो, या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त कर्मचारी आणि दीर्घकाळ ई पी एफ ओ अंतर्गत काम केलेल्या व्यक्तींना मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.